नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी पांढरी ते शिहोर अशी कावड यात्रा प्रस्थान झाली होती. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी ही कावड यात्रा शिहोर येथे दाखल झाली असून पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या आश्रमस्थळी ही दाखल झाली आहे. या कावड यात्रेमध्ये 400 ते 500 इतके शिवभक्त सामील झाले होते. पांढरी ते सिहोर अशा पद्धतीची या कावडीची जो आहे तो मार्ग होता. आज ही कावड यात्रा शिहोर येथे दाखल झाली आहे. बघूया आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी शिहोर येथील व पांढरी येथील नागरिकांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया. आपण जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
आज आपण मध्य प्रदेशातील शिहोर या ठिकाणी आहोत. शिहोरवरून पांढरी येथील जे कावड यात्रा निघालेली होती, आज ही कावड यात्रा इथे आणि इथं दाखल झालेले होते रात्री. आणि आता सध्या प्रधानमंत्री कॉलेज ऑफ एक्सेल या कॉलेज पासून इथून कावडची यात्रा ही आता कुबेरेश्वर धाम इथे प्रस्थान करणार आहे. आणि अशातच या कुबेरेश्वर धामच्या कावड यात्रेचा जो संचालन करणार आहे प्रदीपजी मिश्रा यांच्यासोबत हे कावड यात्रा ही जवळपास 10 ते 15 किलोमीटर कुबेरेश्वर धाम इथे पोहोचणार आहे. आणि इथून आता इथून आगमन होणार आहे कुबेरेश्वर धाम करता. अशातच आपल्यासोबत इथे अनेक आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहे, अनेक कावड झाडी इथून आता सध्या रॅली काढून निघणार आहे. आणि अशातच पूर्ण संपूर्ण शिहोर सिटीमधून ती कुबेरेश्वर धाम आणि पहिले नदीवर तिथं हे करणार आहे, तिथून शिहोरच्या आपल्या कुबेरेश्वर धाम इथे पोहोचणार आहे आणि इथे मोठा अभिषेक होणार आहे. बघूया आपण पुढील आढावा सहारा समाजाच्या माध्यमातून. इथे आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहे आपण या शिहोरमध्ये आहोत. शिहोरच्या चौपाटीवर एक सुंदर विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एक संगम झालेला आहे. शिहोर येथे अनेक कावड इथे निघालेले आहेत, महाराष्ट्रातून आलेले कावड आणि मध्य प्रदेशातील कावड. आज आपण या चौपाटीवर बघून आलो की भाविक आणि श्रद्धालू किती मोठ्या संख्येने कावड झाडी इथे हजर झालेले आहेत. अनेक सर्व चौफुली ही जाम झालेली आहे आणि सर्व कावड चारही रस्त्याने त्या चौफुलीवर सर्व इकडून कावड आणि भक्तगण, कावड झाली, महिला, पुरुष सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. इतकं सुंदर दृश्य आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघून आलो आपण की किती कावड आपल्याला मोठ्या मोठ्या संख्येने इथे निघत आहे. आणि अशातच आता हे सर्व शिहोरच्या कुबेरेश्वर धामच्या इथे प्रस्थान करणार आहे. आणि आज या चौफुलीवर मोठ्या संख्येने इथं कावड निघत आहे आणि मोठी शिवलिंग आहे आणि त्याच्यासोबतच रुद्राक्ष म्हणजे हनुमानजीची मूर्ती सुद्धा मोठ्या संख्येने आहे आणि महिला पुरुष मोठ्या संख्येने आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचा बंदोबस्त सुंदर. आणि या चौपाटीवर आपण जे बघत आहे की चौपाटीवर इतकं मोठं सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशातच चारही रस्त्याने कावड आणि महिला कावड झाली इथे संख्येने उपस्थित आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवत आहे. बघूया सहारा समाजाचा पुढील आढावा.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मध्य प्रदेशातील शिहोर जिल्ह्यामध्ये आहोत आणि आता नुकतंच काही वेळातच शिहोर येथे पोहोचणार आहे. आणि ही कावड यात्रा दिनांक 12 तारखेला पांढरी येथून निघालेली होती आणि या जवळपास 500 400 ते 500 कावडधारी या यात्रेमध्ये सामील झाले होते आणि मोठा अनुभव येथील कावड भक्तांनी आपल्या सहारा समाचारला सांगितला आहे. अशाच प्रकारे काल ते होशंगाबाद येथील नर्मदा मातेच्या तीरावर म्हणजे घाटावर तिथे आलेले होते आणि तिथे मोठी महाआरती तिथे सुद्धा झालेली होती आणि आज इथे शिहोर जिल्ह्यामध्ये पोहोचले आणि शिहोर जिल्ह्यात अनेक भक्तांसाठी कावडधारी जे आहेत त्यांची व्यवस्था कमलेशजी पटेल यांनी केली होती. आचार्य सुद्धा आहे. 400 ते 500 दररोज यांच्या लोकांचं जेवण सर्व पद्धतशीरपणे इथे होऊन राहिलं आणि अशातच आपल्याला जे भक्त आहेत त्यांनी आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण सुद्धा दाखवलेली आहे कशा प्रकारे ही कावड निघाली आणि कशा प्रकारे शिहोरपर्यंतचा प्रवास त्यांनी सुखमय प्रवास केला आणि नुकताच काही घंट्यामध्येच ते शिहोरला पोहोचणार आहे आणि शिहोरला उद्या प्रदीपजी मिश्रा यांच्या माध्यमातून ती कावड यात्रेचा समापन होणार आहे आणि मोठा अभिषेक कुबेरेश्वर धाम येथे होणार आहे आणि कावड यात्रा ही तिथेच समाप्ती होणार आहे. बघूया सारा समाजाचा पुढील आढावा.